मनपा प्रशासनाने विना परवानगी बॅनर लावणाऱ्यांवर सक्त मनाई केली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यानंतर मनपा प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी फौजदारी कारवाईचे संकेत दिले आहेत. शहरातील अतिक्रमण विभागाने यापूर्वी अवैध होर्डिंग्ज व बॅनर जप्त केले होते, परंतु काही लोक पुन्हा विनापरवानगी बॅनर लावत आहेत. इरविन चौक ते राजकमल उड्डाणपुलाखालील अनेक बॅनर लावले गेले असून यावर प्रशासनाचे लक्ष लागले आहे.
शहरात बॅनर लावणे हा अनेक लोकांसाठी एक सामान्य प्रकार बनला आहे, परंतु मनपा प्रशासनाने विना परवानगी बॅनर लावणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. पालकमंत्री बावनकुळे यांच्या वक्तव्यामुळे प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले असून अतिक्रमण विभागाने अवैध होर्डिंग्ज बॅनर जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली होती, परंतु काही लोकांनी पुन्हा विना परवानगीने कार्यक्रमाचे बॅनर लावले आहेत. अनेक ठिकाणी खास करून इरविन चौक, जयस्तंभ चौक आणि राजकमल उड्डाणपुलाखालील बॅनर लावले गेले आहेत. दुसरीकडे काही लोकांनी मनपा बाजार परवानाचा QR code बॅनरवर लावून नियमांचे पालनही केले आहे. राजकीय कार्यक्रमांच्या बॅनरवरील नियमांचे पालन होत नसल्याचे दिसते आहे आणि यावर प्रशासन कसे प्रतिक्रिया देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.